सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त पन्नास हजार धनगरी ढोलांचा विश्वविक्रम होणार, आमदार गोपीचंद पडळकर. पलूस तालुका धनगर समाज संघटनेची बैठक संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे यंदा त्रिशताब्दी वर्ष असून त्यानिमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. अहिल्यादेवींच्या कार्याचे स्मरण करत त्यांना समाजहितासाठी घेतलेल्या भूमिकांचा जागर करत अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने शिवमल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं पुण्यश्लोक तीनशे या उपक्रमाद्वारे धनगरी नाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात पन्नास हजार धनगरी ढोल वाजवून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. ते पलूस येथील बिरोबा मंदिरात तालुका धनगर समाजाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी युवा उद्योजक हिम्मत सिसाळ, शिवमल्हार क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष ऋषी टकले, नीलगंगा फायनान्शियल्सचे अध्यक्ष तुकाराम धायगुडे, उद्योजक मदन डाळे सहित तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज पलूस येथे श्री बिरोबाच्या मंदिरामध्ये समस्त अहिल्या भक्तांची एक बैठक पार पडली. पुण्यामध्ये जो धनगरी रुद्रनादाचा कार्यक्रम होणार आहे पुण्यश्लोक थ्री हंड्रेड अंतर्गत, या कार्यक्रमाच्या तयारीसाठी पलूस तालुक्यातील प्रमुख गावातून हे सर्व मंडळी इथं उपस्थित होते. दोन हजार धनगरी ढोल घेऊन पुण्याकडं जाण्याचं नियोजन हे पलूस तालुक्यातून केलेलं आहे.